Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
देवळा तालुक्यातील मेशी येथे चोरांचा सुळसुळाट. नागरिक व व्यापारी वर्गाकडून गावात CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी. दिनांक 5/2/2024 रोजी मध्यरात्री ग्रामपंचायतच्या व्यापारी संकुलमध्ये गाळा नंबर 2 धंदाई किराणा या दुकानात चोरट्यांनी कुलूप तोडून दुकानातील रोकड, दुकानातील वस्तू चोरट्यांनी लंपास केल्या. त्यात 2 किलो काजू, 2 किलो बदाम, मूग डाळ 20 किलो, तेल पाऊच, 5 हळदपुडे असं दुकानातील माल चोरून चोरट्यांनी पळ काढला. नुकत्याच काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या मोटरपंप चोरीच्या घटना घडल्या असून त्यातच काल मध्यरात्री दुकान फुटीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिक व व्यापारी वर्गाकडून गावात CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी होत आहे व सदर घटनेची माहिती पोलीस पाटील हेमंत पगार यांनी देवळा पोलीस स्टेशन येथे दिली असता देवळा पोलीस स्टेशनचे काळेसाहेब हवालदार बर्डे यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी करून अधिक तपास करीत आहेत. दुष्काळ सदृश परिस्थिती तयार झाली असल्याकारणाने अशा घटनांमध्ये वाढ झाली असून त्यावर लवकरच गावागावात सुरक्षा दल सारखी टीम स्थापन करून पेट्रोलिंग वाढवू, जेणेकरून गावातील तरुण रात्री गस्त घालून अशी माहिती पोलीस स्टेशनला कळवतील. अशा घटनांना आळा घालण्याचा प्रयत्न करू, असे दीपक पाटील, पोलीस निरीक्षक देवळा यांनी सांगितले. तालुका प्रतिनिधी महादू मोरे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देवळा.